आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सध्या सोशल मीडियावरती गिबली कार्टून फोटो स्टाईलने धुमाकूळ घातली असून यात फेसबुक, इंस्टाग्राम व व्हॉट्सअपचा मोठा वाटा बघावयास मिळत आहे. आपले स्वतःचे फोटो कार्टून स्वरूपात पाहण्याचा मोह सर्वांनाच पडला आहे. यामुळे सोशल मीडियावरती 70% पोस्ट या गिबली शैलीच्या दिसून येत आहेत. त्याचे लोण ग्रामीण भागात चांगल्याच प्रकारे पसरले असून युवकांना याची चांगलीच भुरळ घातली आहे. काय आहे गिबली स्टाईल? स्टुडिओ गिबलीची स्थापना 15 जून 1985 रोजी जपानमध्ये प्रसिद्ध ॲनिमेटर हायाओ मियाझाकी आणि इसाओ ताकाहाता यांनी निर्माते तोशिओ सुझुकी यांच्या समवेत केली. स्टुडिओचे नाव गिबली हे इटालियन शब्दापासून बनले आहे. याचा अर्थ उष्ण वाळवंटातील वारा आहे, जो ॲनिमेशन उद्योगात ताजी हवा आणण्याच्या त्याच्या ध्येयाचे प्रतीक आहे. आज इंटरनेटवरील अनेकांसाठी ही एक मजेदार गोष्ट बनली असली तरीही चॅट जीपीटीच्या या हालचालीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करणारे नेटिझन्सचा आणखीन एक गट आहे. आज ओपन एआय चॅटबॉट चॅट जीपीटीची नवीन आवृत्ती वापरत्याकर्त्यांना त्यांच्या वैयक्तिक प्रतिमा गिबली शैलीतील ॲनिमेमधून रूपांतरित करण्याची परवानगी देत आहे. बागलाण वृत्तांतसाठी आनंदाने.